आमचे एक वारकरी पंढरपूरला गेले, गळ्यामध्ये जाड जाड तुळशीच्या माळा, चंद्रभागेमध्ये गेले, स्नान केलं, स्नान केलं आणि बाहेर आले. आणि बाहेर येत असताना वासुदेवाने पाहिलं, अरे वा, एवढे शुद्ध वारकरी, एवढ्या मोठ्या तुळशीच्या माळी गळ्यामध्ये आहे आणि एवढे शुद्ध वारकरी चंद्रभागेचे स्नान करून पवित्र झालेले आहे आणि बाहेर येत आहे. वासुदेवाने हातामध्ये टाळ घेतला, दुसऱ्या हातामध्ये चिपळी घेतली आणि वासुदेव त्या ठिकाणी वारकऱ्याकडे गेले. गातो वासुदेव मी ऐका, चित्त ठेवून ठाये भावी एका, डोळे झाको राख करू नका, पुढे काळ करीत बैसलास लेखा गा, आ राम राम स्मरा, हे राम राम स्मरा. वासुदेव वारकऱ्याकडे गेले. महाराज, तुम्ही चंद्रभागेमध्ये स्नान करून पवित्र झाले, शुद्ध झाले, सगळं पाप चंद्रभागेमध्ये धुवून टाकलं, पण महाराज तुमचे काही पूर्वज ते जर नरकाला गेले असतील तर त्यांच्यासाठी काहीतरी दान पुण्य करा. आमचे वारकरी जरी पंढरपूरला गेले पण मनातून लोभी होते, चिकट होते. ते म्हणले, या वासुदेवाला फुकट रुपया द्यायचा कशाला, आपण तिकडे कष्ट करावे, कुलम खेड्यामध्ये शेती करावी, मक्का पेरावी, सोयाबीन पेरावी, पुन्हा हरभरा पेरावं, कष्ट करावे आणि एक रुपया वासुदेवाला फुकट द्यायचा. हो, पण वासुदेवाला न म्हणण्याची नाही म्हणण्याची ताकदही झाली नाही. पण त्याने रस्ता काढला. म्हणजे महाराज झालं असं, मी चंद्रभागेवरती स्नान करायला आलो, त्यावेळेला मला वाटलं चंद्रभागेवरती खूप चोरं असतात, म्हणून मी माझे सगळे पैसे माझ्या रूमवरती ठेवले. तुम्ही जर माझ्या रूमवर आले तर मी तुम्हाला एक रुपया देईन. वासुदेवानं ओळखलं, गड्या याला पैसे द्यायचेच नाही, हा लोभी वारकरी आहे. ते मला हरकत नाही. आता वा वारकरी पुढे पुढे आणि वासुदेव मागे मागे. हा रूमवर गेला, दरवाजा उघडला आणि वासुदेव मागून गेले, काहीतरी दान पुण्य करा. वारकऱ्यांना माग वळून पाहिलं, एक रुपया करता खोलीवर बी आलो, आता द्यावा लागतो एक रुपया. खिशात हात घातला, पैसे बाहेर काढले आणि सांगितलं, महाराज दिला असता गड्या तुम्हाला एक रुपया, पण भानगड अशी झाली, मी बुलढाणा जिल्ह्यातून आलो, कुलमखेडा गावातून आलो आणि माझ्याकडे फक्त भाड्यापुरतेच पैसे शिल्लक आहेत. मी जर याच्यातला एक रुपया तुम्हाला दिला तर मला कुलमखेड्याला जाण्याकरता भाड्याला पैसे कमी पडतील, कंडक्टर मला वाटेतच उतरून देईल, माझी फजिती होईल. पण महाराज तुम्ही जर कुलमखेड्याला आले असते तर मी तुम्हाला एक रुपया नक्की दिला असता. वासुदेव म्हणे, कुलमखेडा का जगाच्या पलीकडे?
वारकरी आले, बसमध्ये बसले, मासल्यात उतरे उतरले आणि वासुदेव समोरून जे हरी. वासु वारकरी म्हणजे एक रुपया करता एवढ्याला. आता वा वारकऱ्यांना वासुदेवाला पाहिलं आणि त्याला तर घामच फुटला. ते म्हणे आता रुपया गेल्याशिवाय राहत नाही. ते पटकन रिक्षात बसलं आणि कुलम खेड्याला आलं आणि बायकोकडे गेलं. बायकोला म्हणे तुला माहिती आहे ना? म्हणे काय? मी किती चिकट आहे. ती म्हणे मग तुम्ही शेतात जाता, शेतातून घरी येता, पण चपला खिशात ठेवता, घासू नाही म्हणून, एवढे तुम्ही चिकट आहे. पण झालं काय? काय नाही, पंढरपूर बसून एक वासुदेव माझ्या मागे लागलेला आहे. कशा करता? तो एक रुपया मागतोय. तुला माहिती आहे माझ्या रुपयामध्ये किती जीव आहे, मी त्याला रुपया देण्याची मला इच्छा नाही. ती म्हणे मलाही माहिती आहे तुम्ही चिकट आहे, तुम्ही त्याला रुपया देणार नाही, पण आता घरापर्यंत आल्याच्या नंतर काय करावं लागेल? त्यांनी सांगितलं आता घरी जर आले तर रुपया द्यावाच लागेल, पण त्याच्यापेक्षा मी एक युक्ती करतो. वासुदेव दाराशी आले की मी पलंगावर झोपतो, मी मेल्यासारखं करतो, तू रडल्यासारखं कर. वासुदेवाला वाटेल हे गेलं, आणि मग एक रुपया न घेता वासुदेव निघून जातील, आपला रुपया वाचेल. आता नेमके वासुदेव दाराशी येताना पाहिले आणि हे पलंगावर झोपलं. आता चिगटची बायको कशी राहील, महाराजची बायको, डॉक्टरची बायको, आणि मग चिगटची बायको चिगटीनच राहील ना. आणि हे पलंगावर झोपल्याच्या नंतर हिनं टाव फोडला, आता होते नाव माय. हे बी जमतं बरं का मला, काम पडलं कधी तर बोलून घ्या. आताच पंढरपूरवरून आले नाव माय, आताच यांना पाणी दिलं, देवानं यांना गुचकी लावली आणि आताच मला सोडून गेले, यांच्या जागी मला काहून नेलं नाही व माय. सतीश बाबा खरं सांगतो, या खंदीनं असं म्हणावं मला कोण नेलं नाही, खरंच देवाने यावं. कुलमखेडा सोडून द्या, अख्ख्या भारतात कोणी म्हणणार नाही मला कोण नेलं नाही. वासुदेव दारामध्ये आले आणि दुरूनच पाहिलं इथं तर रडापड सुरू झाली. वासुदेवाने विचारलं काय झालं? काय नाही, आत्ताच पंढरपूरहून आले, पाणी पेले, काय झालं काय माहिती, गुचकी लागली आणि गेले. वासुदेव म्हणे गड्या माझ्या रुपया करताच गेला. पण वासुदेवाने सांगितलंय बघा, कोणाच्या दुःखात सुखात सहभागी होता आलं तर व्हावं, नाही होता आलं तर एखादं सुखाचं कार्य पुन्हा होईल, तिथे जाता येईल नंतर, पण कोणाच्याही दुःखात सहभागी झाल्याशिवाय राहू नये. आता मी पंढरपूरवरून रुपया करता आलो आणि तूही माझ्या रुपया करता गेला, आता तुला वाटी लावल्याशिवाय तर मी जातच नाही.
वासुदेवानं पुन्हा हातामध्ये टाळ घेतला, दुसऱ्या हातामध्ये चिपळ्या घेतल्या आणि वासुदेवाने दारात बसून भजनाला सुरुवात केली. भीमा तिरी एक वसविले नगर,
भीमा तेरे एक वसविले नगर,
टाळी टाळी. भीमा तिरी एक वसविले नगर,
भीमा तेरे एक वसविले नगर,
त्याचे नाव पंढरपूर रे,
त्याचे नाव पंढरपूर रे,
त्याचे नाव पंढरपूर रे.
त्याचे नाव पंढरपूर रे.
हे तेथील मोकाशी चार भुजा त्याची,
तेथील मुखासी चार भुज त्याचे,
तेथील मोकाशी चार भुजा त्याची,
तेथील मुखासी चार भुज त्याचे,
बाईया सोळा हजार रे.
बाईला सोळा हजार रे.
हे नाचत
जाऊ त्याच्या गावारे सुख देईल विसावारे, नाचत जाऊ त्याच्या गावात सुख देईल विसावारे, नाचत जाऊ त्याच्या गावारे गेल्या सुख देईल विसावारे, नाचत जाऊ त्याच्या गावारे गेल्या सुख देईल विसावारे.
वा, वासुदेवाने भजन सुरू केलं. हे बारीक डोळे उघडून पाहायचं हाय का गेलं. वासुदेव म्हणून तुला वाटी लावल्याशिवाय तर मी जातच नाही गड्या. हो. आणि मग सगळे भाऊबंद जमा झाले. काय झालं? काही नाही, आत्ताच पंढरपूरून आले आणि गेले. भाऊबंदांनी दम काढाव का नाही? भाऊबंदांनी पटापटा खिशातले फोन काढले आणि सगळ्या पाहुण्याला फोन फिरवले. हो. गेले पाटील, बारा वाजेचा टाइम या. सगळ्या पाहुण्या रावळ्याला फोन केले, सगळे पाहुणे रावळे जमा झाले. बारा वाजेची वेळ दिली. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठला विठ्ठला.
आमच्या मराठवाड्यामध्ये प्रथा आहे, जो व्यक्ती जातो त्याला शेवटची आंघोळ गल्लीत होईल. मग तुम्ही पन्नास कोटीचा बांगला बांधलेला असू द्या, त्याची आंघोळ गल्लीतच येईल. हो. मग जर शेवटची आंघोळ गल्लीत असेल, मग अभिमान कोणत्या गोष्टीचा? हो. कशाला अभिमान करायचा? दुसरी गोष्ट, आमच्याकडे शेवटच्या आंघोळीला जे पाणी तपवले जातं ते एका मडक्यामध्ये ठेवलं जातं आणि त्याच्या खाली जाळ लावल्या जातो आणि ते पाणी किती जरी उकळलं तर त्याच्यात थंड पाणी घेत नाही. हो. पावणे बारा वाजता आले आणि भाऊबंद उचलायला गेले. चला घ्या आता बाहेर. हे म्हणे थोडं थांबा ना, मला वाटतील तासभरात उठतील ना. हो, याची गटींना माहित होतं ना गेलेलं नाहीये. एक तास करता करता तीन तास झाले आणि पाणी उकळलं. भाऊबंद मध्ये गेले, होय बाजूला, तीन तासापासून उचलू देत नाही, आम्ही काय वेळ झालो का इथे? बळच बाहेर घेतलं, उकळतं पाणी अंगावर टाकलं महाराज, पण उजवी नाही केलं त्यानं. काऊन? रुपया जाईल ना.
तिरडीवर बांधला, चार खांदेकरी झाले, एकानं मडकं घेतलं आणि प्रेत यात्रा निघाली. राम नाम सत्य है बाकी सब मिथ्य है, राम नाम सत्य है बाकी सब मिथ्य है म्हणत म्हणत प्रेत यात्रा हो स्मशानापर्यंत गेली. सरण रचलं आणि याला सरणावर नेऊन ठेवलं. तरी सुद्धा हा बारीक डोळे उघडून पाहायचा, हाय का गेलं. वासुदेव म्हणे हाय, काळजीच करू नको. आता सरणाला अग्निडाव देणार आहे. आणि तितक्यामध्ये वासुदेवानं विचार केला, अरे हा अज्ञानी आहे, भगवंताने याला हे शरीर दिलं भजन करण्याकरता, पण याने मोहामध्ये ते अटकवलं आणि याला मोह झाला, म्हणून याला पैशाची धुंदी चढली. पैशापुढे याला जीवनाचंही महत्व कळना. हा जरी अज्ञानी असला पण मी सुज्ञान आहे, मी ज्ञानी आहे. हा असा मरण मला योग्य वाटणार नाही. वासुदेव त्याच्या जवळ गेले, अरे बाबा एक रुपया करता फुकट चालला, माझा रुपया फिटला. तो म्हणे पठ्ठ्या बी तटकन उठला.